पाण्यावर तिथं आहे माझ्या पंधराशे रुपयात मी ह केलं नथ केली.
हा.
मग आम्ही काय इतकी वर्ष काय अशी ठेवलेली?
शेवटी भावान दिलेलं पैसा आहे. हा मग
लाडक्या भावान,
तुला लयच भावाचा पुलका यायला लागला.
नुसत्या भावान नव्हे.
का आशेवर आहे लाडका जावय पण येईल असं वाटतंय त्याला.
असं ना बरं, त्या भावामुळं आमच्या भावाभावात भानगड व्हायची वेळ आली.
असू दे त्या दे, असू दे. मी काय सांगतो ते ऐकून घे. तू एक काम कर, अं, तू ह्याला घेऊन त्या आम्ही बघतो कशाला.
काय पण पोहे खायला जायचं असेल तर ही काठी घेऊन जावा, खचायला लागणार नाही.
का रे? आज पाणी चालू आम्ही.
हा
तुला आंबण खायची सवय
तर बघतो आम्ही काय करायचं ते. हे बघ, तू ह्याला घेऊन फक्त देवलात ये. तवसर आता त्याला नाराज करता कामा नये. आम्ही विश्वास करतो वाईट चाय आणि पोह खाऊन येताव देवलात पटकन.
कधी खुला झालास की काय?
आता काय?
वाजले किती माहितीये?
अरे गणपतीचे दिवस आता जागरणा करायची नाही तर कधी करायची?
हा.
मी बायको एकटी आहे घरात, नको
हा
ता तुझी
कोणची?
माझी कोण
तात्या याच्या घरात जाऊन मी निरोप सांगून येता.
हा शाबास.
हा? याला उशीर होणार.
हा बस बस बस
बायको माझी आहे, मला काहीच आहे ना. मी मी बघन ना कशाला तिला वाटतो सा.
निरोप मी सांगून येता.
ना असू दे रे, शेजा धर्म म्हणता जातोय
हा.
नको, ती घाबरते.
कोण?
बायको रात्रीची काय घराशी वाजलं ना की घाबरते, जा पाठवू नको कोणाला.
अरे पण अशी घाबरणारी बायको करायची कशाला मी म्हणतो.
हा आता पन्नास वर्षांनी विचारू तुला.
अरे तसं नव, बघाय गेलास त्या खोलीत घ्यायची नाही, भो करायचं.
तात्या तुला ना चेष्टा मस्करी का प्रत्येक मला तू हा असा चेष्टा मस्करी सगळं करतो सा.
चेष्टामध्ये आता साठीवर आले मा काय चेष्टा मस्करी? हा
परवा प्रकरण काय घडलेलं तुला माहिती आहे ना?
पण हा वयागत परकनगर याचा
जीभ झडल मेल्या तुझी.
काय?
खरू का काय जीभ आहे का काय आहे?
काय माहित तू बोलतोस कसं आधी तुला कळतं?
हा
प्रकरण म्हणजे वेगळा विषय आहे.
मग ह सांगणार कधी?
प्रकरण हा एकाच विषयासाठी शब्द नाही आहे, लक्षात घे.
असं काय? हा
परवा आपण महादूकडे गेलेलो होतं हलत काढणीला.
हा बुधवारी बुधवारी.
हा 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 हा
तुला बुधवार बरोबर आठवतो रे.
मग
त्या बुधवारी गेली ना, त्या दिवशी आपल्याला वाजलं किती?
हा झाले दोन तीन वाजले होते ना रे, जवळजवळ तीन वाजले.
होय होय वाजलं
होय
हा जागा कुठं होता?
तेवढं.
हा होय
तीन वाजले बरोबर. तीन वाजता मी तुला सोडून खाली आला.
हा हा
मी घराशी आला ना तर जाडा रेडा एवढा वासाड्यान सगळं भेंड बिंड दारातलं खाल्ला, फुलझाडं सगळी आबलोली बिबलोली जास्वंद सगळं खाल्ला, साप चोक केला.
हा हा काय सांगतो आहेस काय? हा हा काय
आणि गुलामान काय केला माहितीये?
काय
दरवाज्यावर जाऊन घास रेडा
हे शिवरामा, तुझं भेंड खाल्ल्यानंतर खाजूर होत असती.
असू शकतो.
रेडा मल्यात फिरतोय, जा विचार जा.
हा घासी म्हणून विचारलं.
अरे बैल आणि रेडा गावला की घाशीत राहतात, तर काही खाज लागली काय खुला कुठचा
विषय काय आहे? दरवी जरा घासी तुझ्या घराच्या पुढल्या, बरोबर आहे.
कुठच्या फुडल्या. हिला वाटलं काय आम्ही हलत काढणीला गेलेले तर आलेले वाजला बरोबर, रेडकू सुटलं काहीतरी झालं असं.
हा बरोबर, खाडकोड खाडकोड झालं बरोबर. हा बरोबर झालं असेल बरोबर.
हिंस उघडला ना समोर रेडा, ही हा रेडा आणि ही ही ह एवढंच अंतर,
हा
काय सांगतो
शून्य मिनिटात खाली पडली.
घाबरले असेल.
घाबरली काय ढोलकू.
काय?
हा
मी घराशी केला, पिशवी टाकली, ह बदाक पडलेलं.
हा हा
हा
म्हटलं ए,
ए
काय?
म्हटलं हा वाटीत का झोपलेली?
का झोपलेली?
ऊन आहे नी चून आहे.
हो नाही नाही चूक नाही.
अगं ये बोल नाही रे.
अगं ए बोल नाही, वाचा गेली का काय?
पुरी बेसून धावत घरात गेलो, कलशीत पाणी आणला, तोंडावर मारला.
का सांगतो शाबास, मारलं.
ए
ए
ए
हो नाही नी चून नाही.
अरे गेली की काय?
मेल्या मा मरली. मेल्या नुसता वास य एवढा नुसता श्वास.
श्वास चालू आता.
म्हटलं काय ग? ए पिशवी पिशवीतनं बम काढला, आगीरा बाम काढला, सगळा चोलून लावला.
ए हा गेला बंद लावला. शाबास.
ए तू नाही ने चू नाही.
ए तरी पण नाही.
हो नाही चूक आहे.
म्हटलं तू उठत नाहीस काय? तुझा बापूस उठल. म्हटलं आज गेलो चुलीशी, टोपली आणली, कांदा घेतले.
बरोबर आहे. हा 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 उठत नाही, बरोबर आहे.
म्हटलं काय उठत नाहीस बघतो. फोड कांदा
चेप
छे
नाकाला, फोड कांदा नाकाला, फोड कांदा नाकाला.
चेप चेप. हा शाबास.
आठ कांदे चिपले, आठ कांदे चिपले.
हा
नवव्या कांद्याला झिटमी डोलं उघडला.
बरं झालं बरं झालं.
म्हटलं जातेस कुठे बघता? हा मला हं?
पण मला एक कळत नाही शिवरामा, आठ नव्हे तुला पण एवढा खुला कसा काय रे तू?
आठ काय रे?
अरे बा पाणी ओतलंस तरी उठली नाही, हागेरा बम लावलास तरी उठली नाही, घरातनं जाऊन कांदा घेऊन आलास, एक दोन तीन चार आठ कांद्या लावलास उठली नाही, नवव्या कांद्याला झिटमीट डोलं उघडला.
नाही नाही उठली. शे शे होय उघडला उघडला.
तुला पण कला हवा.
का रे?
घरातनं जायचं, कांद्याची टोपली आणायची, एक दोन तीन चार आठ बाजूला काढायचे, नववा तेवढा उचलायचा, फोडायचा, चेपायचा, इसे मोकला. उगाच आठ कांद्या फुकट दगडी राहिला खुला कुठला. अरे कांदा किती महाग झाला तर आता तुला कळतं काय?
तुझी आईस नलावर पाण्याला येईल ना, माझीकडे पाठव.
हा कशाला
तिला मी विचारीन तात्या चावता का? पहिल्या नंबरला कांदा.
म्हणजे रे?
तेव्हा आठवा कांदा आहे ना तिचा गणित गावल.
म्हणजे काय?
म्हणजे काय पहिलं आठ आपलं टिकवून गेलेलं नव्हे.
हा म्हणजे असं सगळं आहे की काय?
तेव्हा प्रत्येकानं जरा जरा काम केलं आणि तेव्हा नवव्याला जोर गावला. काय
असं इसकटून सांग ना. तू याला हो खुला कुठला.
काय नाही,
असू दे असू दे, आता व्यवस्थित आहे ना ती? हा हा घाबरते कशी?
आता व्यवस्थित आहे, पण ती घाबरते. तो हसण्यावाडी घेऊ नको.
हा हसल्या मला
माझ्या घरातला कुठचा पण विषय आला की
ही ही म्हणजे काय? अहो साथीला आलेली म्हातारी ती वाघाला धरला होता तिने एकदा, आणि हा म्हणतो घाबरते का? आता व्यवस्थित आहे ना पण ती?
व्यवस्थित आहे.
हा काय
पण मी तिला सांगा तिला हा प्रकरण तुला अंगाशी केवढा आलाय आणि माझ्या पण आलाय, त्याच्यामुळं आता मी आले हे दरवाजाला हात लावायचा नाही.
बरोबर आहे. केवढ्याच पडला तुझा? हा शाबास, एक नंबर काम.
किती कुणी सात वाजले दिवाबत्ती काय ती तुळशीजवळ करायची आणि घरात यायचा, जेवायचा आणि गपकन जायचा.
हा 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 बरोबर आहे.
उठायचा नाही. कुणी पण ठोकू दे, बापूस सांगायला आला आयस मेली म्हणून.
हा हा
तरी दरवाजा उघडायचा
उघडायचा नाही.
शाबास. नाही बरोबर आहे, हा, नियम म्हणजे नियम. शेवटी बायको आहे हो.
नाही म्हणजे नाही, उघडायचा नाही.
नाही बरोबर आहे. आज गेली.
नाही.
होय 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 होय, पण हा बरोबर आहे. नाही मला पण पटलं. हा बरोबर बरोबर बुवानं बरोबर आहे की नाही?
या आपसाने मान
मेलेली आईस असली तिच्या बाय बायको बरोबर जायची हो, बरोबर आहे की नाही? कोण पण किती पण येऊ दे, खाडबुड करू दे, भाडबुड करू दे, उघडायचं नाही.
नाही.
बापूस जरी सांगायला आईस मेली तरी उघडायचं नाही.
उघडायचा नाही.
फक्त हाच आला की तेवढं दार उघड.
हो, मी आल्यावर उघडायचं.
उघडायचा.
अरे पण तिला कसं कळणार बाहेर आपला रेडा आलाय दा?
ए,
म्हणजे तिला कसं कळणार तू आलायस त्या बाहेर?
शब्द नीट वापर.
असं.
मी तिला सांगितलेलं आहे, तू मला ओळखतेस, मी तुला ओळखतो.
हा. होय. हा.
मी दरवाजाजवळ आला की खिडकीला भोसका पडलेला आहे, तिथनं हाक मारीन, अगं ये उगा, पुन्हा ठेवलेली आहे.
हा. हा.
तात्या, ही कुठली खुना?
काय
चितुंद्री वराटते तसा बघा ते करतो.
असं आहे
चिचुंद्री अगं ये म्हणेल, मग मागं थांबायचं.
अगं म्हटलंस का?
मी काय सांगितलं, मी खिडकीजवळ आला की मी हाक मारीन, अगं ये, असं आहे.
खुला आहेस तो, ह्याला काय हो कळतच नाही. अरे मी याला ज इथे शानी जाणती सगळी माणसं आलेली आहेत. शिंदे भाऊ, आता खुनेवर काम चालतं हल्ली, बरोबर आहे की नाही?
आहे सांगाय
आता मिसकॉल येतात, आपला आपला माणूस येतो, दरवेजा उघडतो, आत घेतो, जातो, सगळं बरं. हा बघ पटलं त्यांना. चव्हाणानू हायवेवर गाणं गेला ना चव्हाणा, सगळ्यांनी रील बिल बनवली ना, त्या बता आल्लाय जाबर माणूस. गणपतीत एक आम्ही जो आठ दिवस भजना केली, त्याचं कुणी शूटिंग जो काय केला नाही. ह्यान चार जणांना बसून एक केला आणि कडवली सगळं जो हलपटून टाकला सगळ्यांचा जोत न उठतोय हायवेवर तर गाणं करतोय जबरे.
असं नाही आहे ते. सगळ्यांचं एकच दुखणं असलं की दुखणं.
असू दे, इसाय काय महत्वाचा खुना, बरोबर की नाही? खुना ठेवला ह्यान काय ठेवला खुना? अगं ए ती तरी शाण्या जाणत्या माणसासारखी ठेवायची. हा काय खुल्यासारखी खुना ठेवली जायस? काय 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 अगं ए. आता मांगलीकडच्याने ऐकलं नाही आहे. हा हा हित कोण पण घरात.